शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, भूमी तिच्या बस स्टॉपवर पोहोचते आणि मग ती आकाशला सांगते की इथून तू तुझ्या कामासाठी जा, इथून खूप जवळ आहे, मी सुद्धा बसने माझ्या कामासाठी जाते. त्यावर आकाश म्हणतो ठीक आहे आणि मग तो त्याच्या ऑफिसकडे जाण्यासाठी निघतो. मात्र त्यानंतर त्याच्या लक्षात येतं की भूमीचा टिफिन त्याच्याकडेच राहिला आहे. त्यामुळे तो पळतच परत त्या बस स्टॉपवर जातो. मात्र त्याला त्या ठिकाणी भूमी दिसत नाही. त्यामुळे आकाश काळजीत पडतो. त्याला असं वाटतं की कदाचित सायकल राणी बसने निघून गेली असेल, पण जर तिला हा टिफिन दिला नाही तर ती दिवसभर उपाशी राहील. आणि मग हा सगळा विचार करत असतानाच त्याला भूमी समोर रस्त्यावर चालत असताना दिसते आणि ती भूमी आहे ही खात्री पटल्यानंतर त्याला प्रश्न पडतो की सायकल राणी चालत का चालली आहे. आणि मग त्याचं लक्ष रिक्षाकडे जातं. तो मनाशी म्हणतो की आता सायकल राणी कदाचित रिक्षाने जाईल. मात्र भूमी त्या रिक्षावाल्याला सुद्धा नाही म्हणते आणि चालतच पुढे जात असते. त्यामुळे आकाश मोठ्याने भूमीला आवाज देतो, पण त्याचा आवाज भूमीपर्यंत पोहोचत नाही आणि त्यामुळे आकाश रस्त्याने पळत भूमीला मोठ्याने आवाज देत तिच्याकडे जात असतो आणि आकाशचा आवाज ऐकू आल्यावर भूमीला धक्काच बसतो. आकाश रस्त्याच्या मधून पळत असतो, त्यामुळे भूमी खूप घाबरते. ती पटकन आकाशजवळ जाते आणि त्याला बाजूला घेते. ती आकाशला विचारत असते की आकाश, हे सगळं काय आहे? तू असा रस्त्याने पळत का होता? जर तुला काही झालं असतं तर? त्यावर आकाश तिला तो टिफिन दाखवत म्हणतो की सायकल राणी, मी तुझा टिफिन घेऊन आलो होतो. जर तू टिफिन विसरून गेली असती तर दिवसभर काहीच खाल्लं नसतं. आणि आकाशचं ते बोलणं ऐकून भूमीचे डोळे नकळतपणे भरून येतात. ती आकाशला म्हणते की कसा आहेस ना रे तू? त्यावर आकाश म्हणतो पण तुला मी असाच आवडतो ना गं सायकल राणी? आणि त्यावर ती सुद्धा हसून हो म्हणते. आणि मग त्यानंतर आकाश तिला विचारतो की सायकल राणी, पण तू तर मला सांगितलं होतं ना की तू बसने जाणार आहे, मग चालत का चालली होती? आणि त्यावर काय उत्तर द्यावं हे भूमीला कळत नाही. तर दुसरीकडे अभि त्याच्या रूममध्ये बसून ऑफिसचं काम करत असतो. त्याचवेळी पौर्णिमा त्या ठिकाणी येते. ती अभिजितला म्हणते की आता आपल्याला एवढ्यावरच थांबून चालणार नाही. तुम्ही कंपनीचे मालक आहात आणि मालक किती दिवस फक्त कमिशनवर जगणार? आता आपल्याला अजूनही काहीतरी करायला हवं. आणि त्यावर अभि म्हणतो की हो पौर्णिमा, तू अगदी बरोबर बोलत आहे आणि म्हणूनच मी पुढच्या 2 दिवसांनंतर बोर्ड मीटिंग बोलावली आहे. त्यावर पौर्णिमा विचारते पण मग त्याने काय होणार? त्यावर अभि सांगतो की त्या मीटिंगमध्ये शेअर होल्डर्स देखील असतील आणि मी मेंबर्सला फोडायला सुरुवात केली आहे. त्यावर पौर्णिमा विचारते पण त्याने नक्की काय होईल? आणि त्यावर अभिजित हसतच तिला सांगतो की ते मेंबर्स CEO म्हणून आईच्या जागी माझी नियुक्ती करावी अशी मागणी करतील. आणि ते ऐकून पौर्णिमा खूपच खुश होते.
ती म्हणते म्हणजे तुम्ही आता एकटे मालक होणार, एकछत्री राज्य येणार. आणि त्यावर अभिजित देखील हसून हो म्हणतो. पण त्याचवेळी रागिनी त्या ठिकाणी येते आणि तिला बघून ते दोघेही घाबरतात. तर दुसरीकडे आकाश भूमीला विचारत असतो की सांग ना सायकल राणी, तू बसने का नाही गेली? आणि त्यावर भूमी खोटं बोलते. ती म्हणते की तिथे काही लोक म्हणत होते की बस कॅन्सल झाली आहे, त्यामुळे मग मला असं वाटलं की चालत जावं, मी पुढे जाऊन रिक्षा बघणारच होते. तर आकाश म्हणतो की सायकल राणी तू खोटं बोलू नको, मगाशी ते रिक्षावाले काका तुझ्याजवळ थांबले होते पण तू त्यांना नाही म्हणालीस. त्यावर भूमी म्हणते अरे हो आकाश, कारण त्यांना दुसरीकडे जायचं होतं आणि आता तू जास्त प्रश्न विचारू नको, तू तुझ्या कामाला जा, मी सुद्धा पुढे जाऊन एखादी रिक्षा भेटते की नाही ते बघते. आणि मग त्यामुळे आकाश नाईलाजाने तेथून जाण्यासाठी निघतो. पण त्याचवेळी भूमीला ठेच लागते आणि त्यामुळे तिचा तोल जाऊन तिच्या हातातील सामान खाली पडतं. आकाश पळतच तिच्या जवळ जातो. तो भूमीच्या पर्समधून खाली पडलेलं सामान तिला देतो आणि त्यावेळी त्याच्या लक्षात येतं की भूमीकडे जास्त पैसे नाही आहेत आणि त्यामुळे त्याला खूप वाईट वाटतं. पण तो काही न बोलता तेथून जाण्यासाठी निघतो आणि पुन्हा एकदा पाठीमागे भूमीकडे वळून बघतो आणि त्यानंतर जेव्हा तो पुढे जातो तेव्हा भूमी त्याच्याकडे वळून बघते. दोघांनाही खूप वाईट वाटत असते. तर इकडे रागिनी अभिजितला विचारत असते की तुझी तब्येत आता ठीक आहे ना? त्यावर तो घाबरूनच हो म्हणतो. त्यानंतर रागिनी त्याला विचारते की मीटिंग झाली आहे की होणार आहे? त्यावर अभि म्हणतो की आई वेंडर्स कधीच येऊन गेले, मीटिंग झाली आहे. तर रागिनी आश्चर्यानेच त्याला विचारते की एवढ्या कमी वेळात मीटिंग कशी झाली? त्यावर अभिजित म्हणतो की त्यात काय एवढं आई, आपण थोडी ना ही मीटिंग पहिल्यांदाच केली होती. आणि मग त्यानंतर रागिनी त्याला फाईल दाखवायला सांगते आणि त्यात एवढे रेट वाढलेले बघून तिला धक्काच बसतो. ती अभिला म्हणते की हे रेट खूप जास्त आहेत, तू त्यांच्याशी बोलला नाही का? त्यावर अभिजित म्हणतो की आई बोललो मी त्यांच्याशी आणि त्यांनीच सांगितलं की महागाई खूप वाढली आहे पण रेट मात्र कमीच होते, पण त्यांना आता परवडत नसल्याने त्यांनी रेट वाढवले आहे. त्यावर रागिनी म्हणते की हे त्यांनी तुला सांगितलं की तू मला सांगतोय? त्यावर अभिजित घाबरून म्हणतो की नाही आई, हे त्यांनीच मला सांगितलं आणि हवं तर तू कोटेशन बघ. आणि मग तो रागिनीला कोटेशनसुद्धा दाखवतो. त्यामुळे रागिनी काही बोलत नाही आणि मग त्यानंतर अभिजित तेथून निघून जातो. मात्र रागिनीला त्याच्यावर आणि पौर्णिमावर संशय आलेला असतो. तर दुसरीकडे आकाश त्याचं गोडाऊनमधील काम झाल्यानंतर अक्कासोबत तिच्या गाडीवर जातो. मात्र तो सतत त्याच्या सायकल राणीचाच विचार करत असतो. त्याला सतत घडलेला प्रसंग आठवत असतो. त्याचवेळी अक्का त्याला पावभाजी देते. ती आकाशला म्हणते की ही पावभाजी खा, मी तुझ्यासाठी स्पेशल बनवली आहे. पण आकाश म्हणतो की नाही अक्का, माझ्याकडे पैसे नाही आहेत. तर अक्का त्याला म्हणते अरे पण मी तुझ्याकडून पैसे मागितले आहेत का? नाही ना. आणि जर माझ्या जागी तुझी आजी असती आणि तिने तुला पावभाजी दिली असती तर तू खाल्ली असती ना? त्यावर आकाश हो म्हणतो. तर अक्का हसून त्याला सांगते मग ही पावभाजीसुद्धा खा. आणि मग आकाश ती पावभाजी खायला सुरुवात करतो.
त्यानंतर अक्का त्याला विचारते की आज तुझं काम लवकर उरकलं का? त्यावर आकाश म्हणतो हो. आणि मग तो अक्काला विचारतो की अक्का, इथून गणेश नगर किती लांब आहे? त्यावर अक्का सांगते 5-6 किलोमीटर असेल. तर आकाश तिला विचारतो की चालत जायला नक्की किती वेळ लागतो? त्यावर अक्का म्हणते की जायला 1.5 तास आणि यायला 1.5 तास लागत असेल. पण त्यानंतर ती आकाशला विचारते की तुला चालत गणेश नगरला का जायचं आहे? जर तू चालत गेला ना तर तुझे पाय सुजतील. आणि ते ऐकून आकाशला आठवतं की काल सायकल राणीचे सुद्धा पाय सुजले होते, मात्र ती आपल्याशी खोटं बोलली आणि मग त्याला खूप वाईट वाटतं. तर अक्का त्याला विचारत असते, पण हे सगळं तू का विचारत आहे? तर आकाश तिला घडलेला सगळा प्रकार सांगतो आणि भूमी गणेश नगरला चालत जात आहे हे कळल्यावर अक्कालाही वाईट वाटतं. तर आकाश तिला म्हणत असतो की आमच्याकडे पैसे नाही आहेत ना, म्हणून सायकल राणी असं करतीये. त्यावर अक्का म्हणते, अरे मग माझ्याकडे पैसे मागायचे ना, मी काही परकी आहे का? त्यावर आकाश म्हणतो, नाही अक्का, पण सायकल राणी नेहमी म्हणते की आपले पैसे आपणच कमवायचे, कोणाकडे मागायचे नाही. आणि त्यावर अक्का म्हणते की ते सुद्धा खरंच आहे. त्याचवेळी पाववाला तिथे पाव घेऊन येतो. त्याच्याकडे एक सायकल असते आणि जेव्हा तो अक्कासोबत बोलत असतो तेव्हा आकाशचं लक्ष त्या सायकलकडे जातं आणि सायकल बघून तो खूपच खुश होतो. तर दुसरीकडे भूमी तिच्या कामाच्या ठिकाणी जाते. पण ती ज्या ठिकाणी काम करत असते त्या ठिकाणी ती एकटीच बाई असते आणि इतर सगळे पुरुष असतात आणि ते एकटक भूमीकडेच बघत असतात. पण भूमी त्यांच्याकडे लक्ष देत नाही, ती तिचं काम करत असते. आणि त्याचवेळी तिचं लक्ष तिथेच असणाऱ्या एका कामगाराकडे जातं. तो त्या ठिकाणी बिडी ओढत असतो, त्यामुळे भूमी त्याच्यावर ओरडते. ती म्हणते की ही कापडाची फॅक्टरी आहे आणि तुम्ही इथे बिडी ओढताय, तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? किती मोठा अपघात होऊ शकतो याचा अंदाज आहे का तुम्हाला? पण तो माणूस म्हणतो की माझं नाव सोमेश आहे आणि गेली 15 वर्ष मी इथेच काम करतोय आणि बिडी ओढतोय, आजपर्यंत काही झालं नाही. त्यावर भूमी म्हणते, पण पुढेही काही होणार नाही कशावरून? आणि ती त्या माणसाला बिडी फेकून द्यायला सांगते, पण तो भूमीचं ऐकत नाही, उलट तिच्याशीच उद्धटपणे बोलत असतो. आणि त्यामुळे मग भूमी मॅनेजमेंटकडे कंप्लेंट करायचं ठरवते. आणि हे कळल्यानंतर तो माणूस पटकन ती बिडी विझवतो. त्यामुळे भूमी म्हणते की यापुढे असं वागू नका आणि ती तेथून निघून जाते. पण तो माणूस म्हणतो की मी या अपमानाचा बदला व्याजासकट फेडेल. आणि मग त्यानंतर जेव्हा भूमी लंच करण्यासाठी जाते तेव्हा त्या ठिकाणी दुष्यंत येतो, पण दुष्यंतला बघून भूमी खूप नाराज होते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत आकाश भूमीसाठी सायकल शिकतो आणि मग त्यानंतर तो भूमीला सांगतो की सायकल राणी, आता तुला चालत ऑफिसला जावं लागणार नाही, आजपासून दररोज मी तुला ऑफिसला या सायकलवरून सोडणार. आणि ते ऐकून भूमीसुद्धा खुश होते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.